गाईज, 3 मोबाईल गेले तिकडनं पण. तुझा पण होता का मोबाईल? तुझा कुठला होता? 14 गेला. आई ग. कुठे पण जावा, मोबाईल बरोबर घेऊन जावा. युट्यूबला डायरेक्ट. आता काढ, बोट काढ. पप्पी घेतली जादूच्या. डायरेक्ट सायलेन्सर गेलाय बघा, सायलेन्सर रुपलाय आता. खिशात हात घातला ना लगेच एक जण येला का बघा तर. हे बघा खिशात हात, यो बघ, त्याचा हात तुटले. तर हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि खूप दिवसानंतर आज ब्लॉग घेते बाहेर जायचा, कारण की खूप दिवस झाले घरात बसलोय मी आणि एवढा कंटाळा आलाय ना, या पावसाने तर हैराण केलंय. 4-5 दिवस लगातार पडतोय. तर आता पहिले जातो केस कापायला आणि तिकडनं जाईन मलंगगडला. आणि हां, जास्त पाणी असेल तर मी बिलकुल जाणार नाही तिकडे, पण जरा बघायचं आहे मला जाऊन तिकडचं वातावरण कसं आहे. खूप दिवस झाले एकदाच गेलतो, ते तुम्हाला माहीत असेल. तो व्लॉग पण जाम 100 क्रॉस करून गेलाय वरती, 100K. तर आज जाऊन बघतो तिकडे कसं काय आहे. तर चला आता निघतो पहिले. तर गाईज, मम्मीने बघा मस्त चिंबोऱ्या बनवून घेतल्यात, म्हणजे थकून आल्यावर खायची सोय. अय जोडू, चल केस कापायला चाललोय आणि नंतर फिरायला.
हा, फिरायला जास्त सगळीकडे पाणी आहे का?
चला काय, आता दोघं जण निघलोय, मस्त रेनकोट बिनकोट घातलाय, म्हणजे आता भिजलो नाही तर असंच येऊ. हे यश पण येतोय आणि यश बरोबर कोण येतो माहित नाही, कारण की एंड टायमावर तो रेडी झालाय. बघूया आता, चला. मला वाटतं जरा वातावरण तिकडचं जरा डेंजर असेल, तर बघू आता, गेल्याशिवाय समजणार नाही. फक्त पोलिसांनी सोडला पाहिजे बस, पोलीस नाही पाहिजेत. पोलीस असली तर सगळी वाट लागेल. बाकी कोणाला घाबरत नाही, फक्त पोलीस असली ना कशाला खाली पोट दोन उपट्या घालून घ्यायच्या आपल्यावर.
त्यापेक्षा सरळ मलंगगडला जायचं, फिरून यायचं,
सरळ रिटर्न तिकीट भाऊ.
घरी.
3 दिवस मलम लावायच्या पेक्षा 3 दिवस घरी सुखात बसू. घाबरतो कशाला? काय जेव्हा काय आम्ही घेतलाय थांब ना, हे अख्खी वानर सेना यांची. थांब ना तू, अरे केवढी जण आहेत. जय श्रीराम. आमच्या गावात पण एवढी जण कशी आली इथे? यांची दांदूल होईल का? यांचे दांदूल होईल, खिडक्या लावतात. ए, याला पुढे जाऊन देत नाही. अरे तिघ जण त्यांची भांडणं चालले. बाबा बाबा, काय घेतलं त्यांनी?
बघा वांडर बघा काय
वांडर गाईज बोलतो, वांडर बघा बोलतो. वानर आहे रे, वानर, वांडर नाही.
मी बोललो म्हणून तुला आठवला. नाही तुला बी माहित नव्हतं.
मला माहिती होत.
याची गाडी वाटतं सोडणार नाही.
गाडी पुढे घेते. अनुरूप मधून बाहेर निघलाय बोलला तर.
ए ऊपर ए वाटे.
हे मोबाईल घेऊन जातील का गायकवाड? नको. घाबरलाय, घाबरलाय. जय श्रीराम. त्याला बिस्किट पाहिजे वाटतं. यो बा, काय शेपटी पण कसली मोठी आहे.
कुठून निघले यार? ए ना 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 ना.
यो बा. हे त्याचा हातच तसा आहे वाटतं.
हा तू तसं Leg piece.
मला वाटलं काहीतरी धरलाय त्याने.
उतरलो.
उतरले, उतरले. दे ना बिस्किट, फेकून दे ना तिथं. याच्या गाडीवर बसून गेला पाहिजे.
बसायला पाहिजे.
हे चल जाऊ, चल चला भाई, जाऊ दे इथून. डेंजर आहे, धरतायत डायरेक्ट गाडी व्हिडिओ. हे गायकवाड चल ना. हे तो तो याच्यावर बसला आरशावर.
युट्यूबला डायरेक्ट.
हॅपी बर्थडे. चल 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 पुढे चल. हे आला मी मागवा. तो माझ्याकडे बघतच बसलाय.
भाऊ दान करतोय बघा.
अरे यांची फाटते रे तुमची, चला ना.
हा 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 चल आता, चल आता मित्रांनो, तुम्ही धावा ना.
चल ना इथं.
चालू आहे, चालू आहे. अख्खा पिक्चर बनवतो मी लांबून. हे बा.
ए, टोली टोली आली, चला.
टोली आली भाई, गाडी नाही काय नाही, स्लिप होतोय सगळा.
अरे तू व्हिडिओ इथून काढ वरून.
चालू आहे, चालू आहे.
अरे काय आहे? चालू आहे, चालू आहे. ये ना इकडे.
अरे ह्या काय, घे ना, घे घे, आता घे, आता घेतो.
चल दे ना. तू काय घे घे घे. हे डेंजर आहे, डेंजर आहे ते बघा, वाटत बघतात. खिशात हात घातला ना लगेच एक जण येला का बघा तर. हे बघा खिशात हात, यो बघ, त्याचा हात तुटले. झालं झालं आता, बाय बाय. नाही तर आता डायरेक्ट मोबाईलच घेऊन जाते ते. चला बॅक टू पॅव्हिलियन.
गाडी कुठे?
हे बाबू, हे सटकतोय बेकार. नुसती यांची हवा टाईट झाले. ते काय करत पण नाही, त्यांना फक्त खायला पाहिजे बस. म्हणून तिकडनं बिस्किट घेऊन आलो आम्ही त्यांच्यासाठी.
ए, हर्षू आला, हर्षू आला, हर्षू.
चल ये छोटू, चल भेटू पुढच्या ब्लॉगला.
हा तुमचा रोड आहे का ह्यो?
टोल नाका लागणार आहे आम्हाला. बाबा, अरे आज नाही
हा?
कुठलं या रस्त्याचे पैसे घेतो का तू? दाखव. रस्ता दाखव कुठं बनवले.
दाखव रस्ता. कोणची जागा? कोणची बी असो, तुला बी करायचं म्हणजे पैसे कसले?
किती टोल किती आहे?
किती? 10 रुपये. हा, मग कुठे जाशील? चायनीजला नंतर. हा.
चल चल, मजा नको घेऊ, चल.
हा, उतरा उतरा, या मजा होगा. हे ये जरा वेट कर, थांब. हे थांब, तू आलोय. गायकवाड.
अरे डायरेक्ट गेला टायर.
वा वा, रेस करू नको, रेस करू नको, चिखल जाईल, थांब.
डायरेक्ट सायलेन्सर गेलाय बघा, सायलेन्सर रुपलाय आता.
उचल उचल त्याला उचल, ए, उचल.
ए उचल जा दाड्या.
आईच्या गावात काय घडतंय, काय बिघडतंय?
काय तू काय एवढा सिरियस झालाय?
अरे भाई, माझा टायर गेला, त्याचं काय?
अरे थांब थांब, तो सायलेन्सर गेलाय पुरा. चल तुझा पाय जाईल.
अरे माझा पाय बघ.
पाय बघ.
ए, चप्पल नाही रे.
चप्पल चिखल
ए थांब ना तू.
हे नको थांब, नको थांब ना, नको थांब.
शहाणपणा करतोय. फोर व्हील ड्राईव्ह आहे का?
अरे बापरे,
एवढं खड्डा कसं काय पण?
पहिले आम्ही जाऊन दिला, वेळ घेतली आणि मग आपली गाडी जाणार. ए भाई भाई आपण आरामातच येणार. आलो यश, परफेक्ट. चला काय फायनली पोहोचलो आम्ही. तुम्ही बघू शकता इथं जाम पब्लिक आहे आज. इकडं तर रास आहे बघा, नुसती चुमरी, फॅमिली बिमिली सोबत आले सगळे. याचे फोटो अहो गाठी ना घुंगरू येऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. चला जरा इथं उड्या बिड्या मारून घेऊया, पाहूया आणि मग जाऊया, कारण की पाणी एकदम शांत आहे म्हणून कधी पण वाढतो.
पाणी कधी पण वाढतं काहीच.
मागच्या वेळेला कसा सीन झालता माहित नसेल तर जाऊन मागचा ब्लॉग बघा मलंगगडचा. आता बघा एवढी पब्लिक आहे, पाणी वाढलं तर सगळे गायब होतील. हे अख्खी इथं जत्राच आहे, मजा तर येणार ना वाटतं.
हे बघा इथे कोण ओळखीचं नाही पालखीचं नाही, लगेच त्याला उगाच त्रास देतो हा गायकवाड. अरे लागेल. हे त्याला सांग ना काढायला तिकडनं.
गाईज 3 मोबाईल गेले तिकडनं पण. हे बघ, याचा एक तुझा पण होता का मोबाईल? आयफोन होते?
हे काय पण होता.
कोणता आयफोन होता?
13.
गेला, तुझा बी गेला. तुझा कुठला होता?
iPhone 14.
14 गेला. आई ग
हे घे रे, घाल तुझं.
होतच नाही आम्ही
बाबा बाबा बाबा, लय लय डेंजर काम आहे.
बाई, आम्हाला माहिती आहे आमच्या बरोबर घडलेला आहे.
जाड्या सुसाट पलत गेला वरती. मोबाईल आहे का नाही बघायला. कुठे पण जावा, मोबाईल बरोबर घेऊन जावा.
त्याने व्हिडिओ काढला नाही.
नीट व्हिडिओच काढत नाही हो.
आपण
आई गो,
नाही आहे. ए चल रे.
डेंजर काम झालं, डेंजर. अरे यो पलत सुटला डायरेक्ट वरती जाड्या.
एक बीच आणि तुम्ही डायरेक्ट
मोबाईल बघायला झाला बोला मोबाईल.
हे घेतला का मोबाईल?
हा घेतला रेनकोट घेतला का बाई?
भाई
तुझा कुठे?
डेंजर काम झालं.
आम्ही आधीच घेतलेला.
अरे तू चप्पल काय घेऊन आला?
अरे मेलो घरीच असाल तुम्ही, म्हणून मी बोललो पहिले घेऊन जातो.
नाही, आम्ही हसतोय. ही बारी माझ्यावर पण येऊन गेली, आता यांच्यावर आले तिघांवर.
मोबाईल मागू नको आता.
अरे पाखरं कुठली चावतायत?
आता पण ना तीन मोबाईल गेले घरी याच्यातून डिकीतून.
अरे या पाखरं ती कुठली तरी वेगळीच.
चला बे, खाली जाऊ लवकर पोलीस स्टेशन.
चल चल पोहोचत इथे गेल्या सुसाट ते बघा तिकडं. आपण पोलीस स्टेशनला जा आणि ट्रॅक कर मोबाईल, नाही तर
काय?
तू आता बोल ना, जसे माझे गेले तसे त्यांचे पण गेले.
टेन्शन. जसे माझे गेले तसेच गेले त्यांचे पण. बाबा तोडशील वाटत तिला. आई ग,
अरे नको ना बाबा करा.
आई ग,
अरे याचा लास्ट वर्ष दे तिला बाहेर ठेव. सांग रे बाबा लास्ट वर्ष.
अरे याची पण ठेवतोय वाटतं तो, तुझी पण
मला काही फरक नाही पडत तो.
ए मग ठेव ना हर्षू, कशाला त्याची काढ ना.
ठेवतोय का?
अरे काय करायचं बाबा, गरीबाची गाडी आहे.
अरे नको ना, हे दाड्या काढ ना बाबा. अरे पहिलेच गाडी तिच्या जाड्या नको ना.
हा नाही बस ते याची काढ ना.
अरे तीन तीन ठेवतो कशाला?
अरे काढ हा ना.
दोन ठेवले तर ठीक आहे.
बघ याची ठेवली आतमध्ये ना, त्याची बाहेर काढली.
चालेल ना, चला.
बघला.
बाबा जादू,
जादू
जादूच्या फोड्या आल्या.
अरे हे घे.
जादू फोड्या दाखव. जादू,
हे बघ ना इथं. हे चावला रे डायरेक्ट.
जादूला काहीतरी चावला. दाखव ना, नीट दाखव ना.
नाही नको आता हे बघ.
हात काढ, बोट काढ. पप्पी घेतली जादूच्या. जाड्या ए आई ग, नीट लपव. टाकली का? जाऊ दे, ये लवकर ये. थांब, येते येते.
तू येईल ना इथं.
जाड्याची चप्पल लपवली.
त्याच्या लपून.
तू चप्पल आतमध्ये ठेवलीच नाही? तू चप्पल कुठे ठेवली रे?
गाडी का
आई ग, याची चप्पल पण गेली वाटत. याला बोललो नको ठेवू चप्पल इथे, इथे चप्पल ठेवली. मला बोलतो चप्पल गेली तर गेली, नशीब मी घातली.
अरे तुला बोललो याची बाहेर,
अरे हा ना बाबा, चल ना इकडे जाऊ घरी, चला ना.
याची बाहेर ठेव.
तू पिसलतो कशाला?
अरे लपवली मला माहिती.
लपवली नाही तुझ्या.
खोटं वाटतं. लपवले का?
चल चल, गाडी काढ, चल चल.
पागल आहे का? मला काय माहिती? जाता तुझं.
निघलो आम्ही. झाडाला चप्पल दिली, दया आली मला जराशी, म्हणून देऊन टाकली.
तूच लपवलेली म्हणजे.
मी नव्हती लपवली, अनुजने लपवली ते.
अरे ते गायकवाडचा पार्टनर आहे ना.
तर चला काय, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आणि ब्लॉग राहू दे, मी तर सांगतोय कुठं जाल म्हणजे पाण्याच्या ठिकाणी पण जाल, बारवी डॅमला, मलंगगडला, अजून कुठे पण, बदलापूरला अजून डॅम पण आहेत, कुठे पण जाल, पण तेव्हा मोबाईल आपल्याबरोबर ठेवा. एक पिशवी घ्या आणि पिशवीत मोबाईल द्या आणि एकाला बाहेर उभा करा. कारण की माझा पण स्वतःचा मोबाईल गेलेत, 2 गेलेत, माझ्या मित्राचा एक गेला आहे आणि अजून पण आहेत मित्र, त्यांचे पण मोबाईल गेलेत आणि आज तर 3 मोबाईल गेले. भाई ज्याचा मोबाईल जातो ना त्याला बरोबर माहिती असतं काय वाटतंय ते, समोरचा फक्त हेच करू शकतो का अरे अरे पण कशावर घेतला, हप्त्यावर घेतला, त्या चोरांना पण काय माहिती असेल, चोरतात ना नेतात कुठे पण, कशावर मोबाईल घेतले, त्यांच्या घरी काय सांगणार ते टेन्शन असतो पहिली गोष्ट. तर कुठे पण जाल तर आपल्याबरोबर मोबाईल घेऊन जावा, पिशवीत टाका, काही करा, पण मोबाईल सोबत घेऊन जावा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.